महाराष्ट्र प्रदेश नॅशनलिस्ट महिला काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टीच्या सचिवपदी मनिषाताई करलाद यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदचंद्रजी पवार साहेब, महिलांच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती फौजियाताई खान, प्रदेश अध्यक्ष श्री जयंतराव पाटील साहेब व आपल्या नेत्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना अभिप्रेत असणारी संघटनेत मला काम करण्याची संधी मिळते, याचा मला आनंद असल्याचं मनीषाताई करलाद यांनी सांगितलंय. तसेच माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांचे आभार मानत मनीषाताई करलाद यांनी समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन पक्ष मजबूत करण्यासाठी, पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी मी काम करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.